नारायण चिंचोली येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन सोहळा संपन्न. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेतील सत्तर लाभार्थ्यांना मंजुरीचं पत्र प्रदान. ग्रामपंचायत कार्यालयासह एक कोटी एकोणतीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन. प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेतून सत्तर लाभार्थ्यांना मंजुरीचं पत्र प्रदान. पुरातन हेमाडपंथी सूर्यनारायण मंदिरामुळं पंढरपूर तालुक्यातील नारायण चिंचोली हे गाव जसं देशभरात ओळखलं जातं, तसेच या गावानं आतापर्यंत पटकावलेल्या विविध पुरस्कारांना देखील नारायण चिंचोली चर्चेत राहिलं. नारायण चिंचोली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेत विकास कामांसाठी विद्यमान सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील विविध पदाधिकारी राजकीय पक्षगट बाजूला ठेवून एक दिलानं काम करत असल्याचं पाहावयास मिळतं. त्यातूनच मागील कालावधीत पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे संचालक लक्ष्मण धनवडे, सरपंच नर्मदाताई धनवडे, उपसरपंच गहिनीनाथ चव्हाण यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक संतोष गायकवाड यांच्या माध्यमातून या ठिकाणी विविध विकास कामांना गती मिळाल्याचं दिसून आलं. सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी रोजी बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत कार्यालय योजनेतून पंचवीस लाख रुपये खर्चाच्या नूतन ग्रामपंचायत कार्यालयाचं भूमिपूजन तसेच जनसुविधा योजनेतून ग्रामपंचायत कार्यालयासमोर पेव्हिंग ब्लॉक बसवणं, दहा लाख रुपये जनसुविधा योजनेतून स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता काँक्रिटीकरण करणं, दहा लाख रुपये या कामाचं भूमिपूजन विविध ग्रामपंचायत सदस्य तसेच ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते करण्यात आलं. तर प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेतून नारायण चिंचोली ग्रामपंचायतच्या माध्यमातून सत्तर घरकुलांना नव्यानं मंजुरी मिळाली असून लाभधारकांना घरकुल मंजुरीचं पत्र प्रदान करण्यात आलं आहे. यावेळी ग्रामपंचायत माजी सरपंच धर्मराज नलवडे, माजी सरपंच बळवंत धनवडे, ग्रामपंचायत सदस्य कौशल्य दिलीप गाजरे, संतोष ब्रह्मदेव चव्हाण, कांचन दत्तात्रय कोळेकर, अलका विठ्ठल माने, अमृता अमोल गायकवाड, बळीराम हनुमंत बनसोडे, शुभांगी नवनाथ कोले यासह सौदागर गुंड, हरी माने, दत्तात्रय गुंड, सुभाष नलवडे, नारायण कोळेकर, आप्पा वाघमोडे, शिवाजी भोसले, श्रीधर कोळेकर, नारायण गुंड, सुनील माने, मुकुंद घाडगे, सचिन भडकवाड, बापू बनसोडे, महेश माने, सचिन घाडगे, रमेश नाझरकर, नवनाथ नलवडे, नाथा बनसोडे यासह ग्रामस्थ, घरकुल लाभार्थी उपस्थित होते.